नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. परत एकदा आपल्या सगळ्यांचे अठरा हजार प्लस सबस्क्रायबर झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. असंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा विषय थोडासा गमतीशीर आहे. निवडणूक सुरू झाली ही अठरावी लोकसभेची आणि माझ्या मनामध्ये एक हुरहुर हुरहुर सारखी वाटत होती की जो काही तथाकथित एक स्टार प्रचारक किंवा त्यांची जी वक्तव्य आहेत ती स्टार प्रचारक म्हणून काम करतात, असे ते आमचे प्रिय Kumar Ketkar कुठं गायब आहे. ते माजी खासदार आहेत, आता त्यांची राज्यसभेतली मुदत संपलेली आहे. Congress चे ते खासदार होते, पण Congress वाले त्यांना कोणी बोलवायला तयार नाही, कुठल्या प्रचार सभेमध्ये ते दिसले नाही किंवा आता जे चॅनलवरती डिस्कशन चालतं तिथे कोणी त्यांना एक्सपर्ट म्हणून बोलवत नाही. खरं तर त्यांचं इंग्रजी पण चांगलं आहे, हिंदी इंग्रजी चॅनलवरती त्यांना बोलवलं जाऊ शकतं, तिथेही ते दिसत नाही. त्यामुळे त्यांची जी वक्तव्य असायची, त्यांचं जे तुफान गाजलेलं वक्तव्य होतं दोन हजार एकोणीसचं, आणि त्याच्यामुळे मोदींना पहिल्यापेक्षा जास्त जागा निवडून आणता आल्या की दोन हजार एकोणीसला निवडणुका होणार नाहीत, झाले तरी तो निकाल मोदी अमित शहा मान्य करणार नाही, हुकुमशाही येतील, दंगे होतील, सगळे सगळे त्यांचे जे महान वक्तव्य होती किंवा प्रभू श्रीरामचंद्र पृथ्वीवरती अवतरले तरी मोदी पंतप्रधान होणार नाही, ही त्यांची वक्तव्य आहे. किंवा अजून एक वक्तव्य होतं, दोनशे ब्याऐंशी पेक्षा एक जरी जागा कमी झाली तरी मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे, हे सगळी त्यांची वक्तव्य आहेत दोन हजार एकोणीसची. वस्तुस्थिती काय झाली तुम्हाला माहिती आहे. पृथ्वीवर राम प्रभू अवतरले की नाही माहिती नाही, ते कोण सांगू शकणार नाही, पण अयोध्येमध्ये मात्र प्रत्यक्ष रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. दोनशे ब्याऐंशी पेक्षा कमी नाही, तीनशे तीन जागा भाजपच्या निवडून आल्या. आता मोदींनी जर दोनशे ब्याऐंशी पेक्षा कमी जागा आल्या तर राजीनामा द्यायचा होता, पण तीनशे तीन आल्याच्या नंतर कोणी राजीनामा द्यावा हे केतकरांनी सांगावं. तर असे केतकरांचं कुठं काय ऐकू येत नसल्यामुळे आम्ही फार म्हणजे रुखरुख वाटत होती, दुःख वाटत होतं, उदासीनता होती. पण ती उदासीनता स्वतः केतकरांनी दूर केली. ठाण्याच्या राजन विचाऱ्यांच्या सभेमध्ये, म्हणजे त्यांना तिकडं तर कोणी विचारत नाहीये Congress मध्ये, पण उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावरती माया दाखवली आणि उद्धव ठाकरेच्या उमेदवारासाठी त्यांना प्रचाराला बोलवलं. छोटीशी ती सभा आहे, तिचे Video उपलब्ध आहेत, तुम्ही जरूर तो बघा. त्यांचे सगळ्यात भाषणावरती शक्य नाही बोलणं, तीन चार मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती आणि त्याचा वचपा काढण्यासाठी म्हणून मोदी अमित शहा आता हे Maharashtra लुटून गुजरातमध्ये न्यायला बसलेले आहेत. आता हे वक्तव्य संजय राऊतांच्या तोंडी शोभून दिसतं. जे Kumar Ketkar इतक्या मोठ्या मोठमोठ्या वर्तमानपत्रांचे संपादक राहिलेले, Congress च्या कृपा आशीर्वादामुळे सोनिया मातेच्या चरणी पूजा केल्यामुळे का असेना, पण राज्यसभेतले सहा वर्ष खासदार राहिलेले, त्यांना किमान एवढं माहिती नाही की लूट म्हणजे ते त्या काळातली जी लूट होती की मोहरा लुटल्या, प्रत्यक्ष आणल्या आणि आपल्याकडे आणून ठेवल्या, अशी काही लूट असू शकत नाही.
मोदी अमित शहांना तेव्हा महाराजांनी गुजरातची लूट केली म्हणून त्याच्याबद्दलच दुःख असायचं काय कारण की जे उघडपणे सावरकरांचे फोटो लावतात तर हिंदुत्ववादी स्वतः आहेत कसे म्हणून दाखवतात, शिवाजी महाराजांचा गौरव करतात, ते मोदी यांच्या म्हणण्याप्रमाणेच म्हणतोय, मी काही वेगळी मांडणी करत नाहीये. जे मोदी अमित शहा यांच्या दृष्टीनं उघडपणे प्रच्छन्नपणे हिंदुत्ववादी राजकारण करतात ते मोदी अमित शहा शिवाजी महाराजांवरती राग कसं काय करतात? उलट त्यांच्यासाठी तर शिवाजी महाराज दैवत असायला पाहिजे यांच्या दृष्टीनं म्हणतोय. प्रत्यक्ष आपण ती चिकित्सा नंतर करू. म्हणजे हे स्वतः बोलताना ह्यांना काय बोलतायत कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे Maharashtra ची लूट करून गुजरातमध्ये काय न्यायचं आता? असं एका राज्यातली लूट करून दुसऱ्या राज्यात न्यायचं काय, ते मध्ययुगीन कालखंड आहे काय आता? संपूर्ण भारतभर ज्याला पूर्ण भारताचं राजकारण करायचं आहे तो देशातला एक राज्यातला लूट करायची आणि दुसऱ्या राज्यात नेऊन ठेवायचं कशाला विचार करेल? दुसरा जो गंमतशीर मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे चंद्रपूरच्या निवडणुकीचा, म्हणजे एकूणच निवडणुकीचं मोदी अमित शहा काही वाटेल तसं कसं करतील हे सांगत असताना त्यांनी तिथलं उदाहरण दिलं की चंद्रपूरच्या निवडणुकीत मतदान झाल्याच्या नंतर साठ टक्केचा आकडा होता, अकरा दिवस काहीच घडलं नाही, नंतर तो आकडा झाला अडुसष्ट टक्के. मी तुम्हाला एक साधं आवाहन करतो, आत्ता चौथ्या टप्प्याचं मतदान चालू आहे आणि पाचवा टप्पा Maharashtra तला शेवटचा. जिथे कुठे आत्ता माझा तुम्ही Video ऐकता तेव्हा आणि नंतर वीस तारखेला सुद्धा ज्या ठिकाणी मतदान चालू असेल त्याच्यातल्या किमान एका उमेदवाराच्या वतीनं तुम्ही त्या बूथवरती एजंट म्हणून ते ओळखपत्र घ्या, तिथे तुम्ही दिवसभर बसा, ती प्रक्रिया समजून घ्या, माझं तर म्हणणं आहे. किंवा जो कोणी बसलाय त्याच्याकडून ऐकून घ्या आणि तुमच्या जवळचा जो पक्ष असेल त्याच्या उमेदवारा त्याच्या प्रतिनिधीकडून ऐकून घ्या. ती मतदानाच्या वेळेसच्या बूथवरची प्रक्रिया काय असते, सुरुवात होते तेव्हा सगळ्यांना ते मशीन दाखवलं जातं, मॉक त्याच्यामध्ये एक मतदान केलं जातं, ते सगळं दिसलं ओके म्हणल्याच्यानंतर सगळ्यांच्या सह्या घेतात, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होते. त्यानं बटन दाबल्याच्या नंतर तिथल्या जो कंट्रोलिंग ऑफिसर असतो तेव्हा प्रत्यक्ष ते मशीन सुरू होतं. सगळं दिवसभराचं काउंटिंग झाल्याच्या नंतर मशीनवरचा आकडा समजा वेगळा असला तरी तुमच्याकडे कागदावरती तुम्ही टीक केलेली असते. प्रत्येक पक्ष उमेदवाराचा एजंट तिथे बसलेला असतो आणि तो एक मतदार आला, त्याचं मतदान झालं की आपल्या कागदावर टीक करून घेतो आणि एकूण सगळ्यात शेवटी त्याच्याकडे तोचा आकडा असतो. एक साधी गोष्ट आहे, तो जो प्रिसाइडिंग ऑफिसर असतो तो सगळं सांगतो की इतकं मतदान झालेलं आहे आणि ही मशीन मी तुमच्या समोर सील करतोय. सील केल्यावर सगळ्यांच्या सह्या होतात. <laughs> आता ह्यांची भंकस बघा कशी येते की सगळ्यांच्या सह्या झाल्याच्या नंतर ते सील झालेलं मशीन केव्हा उघडतं, काउंटिंगच्या वेळेस. तिथे परत उमेदवाराचे प्रतिनिधी बसलेले असतात, सगळे सील तपासूनच मग ते मशीन उघडतात आणि मग ते काउंटिंग होतं. समजा हा आठ टक्क्याचा फरक म्हणजे भ्रष्टाचार असेल त्यांना म्हणायचं असेल तर या भ्रष्टाचारामध्ये Congress सगळं सगळेच सामील असं म्हणावं लागेल. मग म्हणजे ह्यांच्या दृष्टीनं मोदी अमित शहानी इतकी जादू करून टाकलेली आहे की Congress वाले पण त्यांना साथ देत आहेत असं त्याचा अर्थ होतो. असा अतिशय भंकस एखादा निर्बुद्ध माणूस म्हणजे संजय राऊत सारख्यापेक्षाही ज्याच्या अजून पातळी कमी आहे असा आरोप करेल, हा आरोप Kumar Ketkar करतायत, त्याच्यामुळे त्यांना अपरिहार्यपणे आता सुमार केतकरच म्हणावं लागेल.
दुसरा एक मुद्दा आहे की पंतप्रधान पदाचे उमेदवार मोदी कसे ठरले हे सांगतायत ना. म्हणजे भाजपच्या अंतर्गत राजकारण दोन हजार अकराला अण्णांनी आंदोलन कसं सुरू केलं, नकारात्मक वातावरण कसं होतं, दोन हजार बाराला निर्भयाचं ते बलात्काराचं प्रकरण कसं झालं, सरकारच्या विरुद्ध रोष कसा झाला, वातावरण कसं तापवायला सुरुवात झाले, भाजपमध्ये आडवाणींच्या विरोधामध्ये कशी लॉबिंग सुरू झाली, ते सगळं जरी खरं मानलं तरी तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे. आणि हे काय सांगतायत की मोदींनी कसं सगळं मॅनेज करायला सुरुवात केली, जेव्हा की मोदी फक्त गुजरातचे मुख्यमंत्री होते त्या काळात. देशभरामध्ये Congress च्या विरोधामध्ये असंतोष उफाळून येण्यासाठी मोदी कसं काय जबाबदार कोणास ठाऊक. बरं, ह्यांच्याच ह्याच व्हिडिओमध्ये मोदींना पंतप्रधान पदाचे उमेदवार भाजपच्या वतीनं जाहीर करण्यात आलं केव्हा, किंवा त्यांचा नेता म्हणून सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये ही घटना घडली. अण्णा हजारेची दोन हजार अकराला, निर्भया दोन हजार बारा. मग जेव्हा मोदींना अजून भाजपने अधिकृतरित्या त्यांचा नेता म्हणून घोषितच केलेलं नाही तर पूर्ण भारतभर मोदी वातावरण कसं काय तयार करायला लागलेत. आणि बाळासाहेब ठाकरेचं त्याच्यामध्ये त्यांनी वक्तव्य घातलं की अडवाणींना बाजूला करून जर तुम्ही दुसरं कोणी निवडणार असाल तर सुषमा स्वराजला असतील तर आम्ही पाठिंबा देऊ, असं बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर केलं. त्याचं खरं खोटं मला माहीत नाही, पण आपण मान्य करूत की बाळासाहेब ठाकरे तेव्हा बोलले. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला तो संदर्भ माहीत असेल त्यांनी आठवून पहा. आता मुद्दा असा आहे की जर ही बैठक त्या एनडीएची झाली असती तर त्या एनडीएच्या बैठकीमध्ये बाळासाहेब ठाकरे काही बोललेले आपण समजू शकतो. भाजपच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्यांनी उमेदवार जाहीर केल्याच्या नंतर तुम्हाला पाठिंबा द्यायचा असेल तर द्या, नाही तर नका देऊ. ज्या पद्धतीने नितीश कुमार बाहेर पडलेले होते तसं तुम्ही बाहेर पडायचं होतं. बाळासाहेब ठाकरे किंवा नंतर उद्धव ठाकरे कोणी बाहेर पडलं नाही. मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार दोन हजार सप्टेंबर दोन हजार तेराला जाहीर झाल्याच्या नंतर दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली तेव्हा ईव्हीएम मॅनेज करणे, सगळे निवडणूक अधिकारी मॅनेज करणे, निकाल मॅनेज करणे ही ताकद मोदीमध्ये प्रत्यक्ष केंद्रात सत्ता नसताना आली कुठून? Kumar Ketkar ज्या पद्धतीनं अकलेचे तारे तोडतायत त्याचं ह्यांनी साधं उत्तर द्यावं की ज्याच्या हातामध्ये प्रत्यक्ष ती सत्ता नाहीये, तो फक्त विरोधी पक्षांकडून एक उमेदवार म्हणून समोर जाहीर केला गेलेला आहे आणि इकडून राहुल गांधी the great. मग अशा वेळी ती निवडणूक जी दोन हजार चौदाची झाली आणि ज्या लोकांनी दोनशे ब्याऐंशी खासदार मोदींना निवडून दिले ते कसं काय मॅनेज होता येऊ शकेल? आणि दुसरं ते सांगतायत तेव्हापासून मोदींचा शिवसेनेवरती राग आहे. म्हणजे बाद राहणे संबंध कसा जोडायचा, तर कारण की त्यांच्या उमेदवारीला बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला होता, हे डोक्यात खुन्नस ठेवून मोदींनी म्हणे शिवसेनेवरती राग काढायचं ठरवलं आणि ती Shivsena त्यांनी फोडली दोन हजार एकोणीसला. काय कमाल आहे, म्हणजे दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी Shivsena अख्खीच्या अख्खी फोडली नाही, आपल्या बरोबर नेली, म्हणजे भाजप सेना युती तोडली.
कोणी? शरद पवारांनी अख्खीच्या अख्खी Shivsena आपल्याकडे नेली. त्या सगळ्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही लोकांनी देव मत जो जनादेश दिला होता त्याचा तुम्ही पूर्णपणे अपमान केला. त्याच्यातून जी काही त्यांच्या पक्षाच्या पातळीवरती खतखत झाली ती त्याच्यानंतर बाहेर आली एकनाथ शिंदेच्या रूपाने. बहुतांश आमदार बाहेर पडले, किंबहुना त्यांची Shivsena खरी ठरली आणि मूळ जी Shivsena हे म्हणतायत ते ज्यांच्यासाठी आता हे प्रचार करायला लागले त्यांच्या पाठीशी फक्त दहा बारा आमदार उरले. हे सगळं समोर असताना तीन चार खासदार <laughs> कुमार केतकर असं म्हणायला लागले, मोदी अमित शहानी राग काढला, खुन्नस काढली आणि Shivsena फोडली. वस्तुतः दोन हजार सतराचं एक उदाहरण अजित पवारांनी सांगितलेलं आहे की जेव्हा राष्ट्रवादीवाले त्यांच्याबरोबर जायला तयार होते, शरद पवारच आलेले होते तेव्हा, आणि तेव्हा मोदी आणि अमित शहानी सांगितले की शिवसेनेबरोबरचं आमचं सरकार आहे, आमची सगळ्यात जुनी युती, आम्ही ती तोडणार नाही. अजून एक प्रसंग दोन हजार चौदाचा, तोही देवेंद्र फडणवीसांनी खुलासा केलेला आहे की जेव्हा विधानसभेला युती तुटण्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी मागितलेल्या जास्तीच्या जागा, त्याच्यावरून ती युती तुटली. आणि हे सर्रास सांगतायत की मोदी अमित शहा Shivsena फोडायला बसले होते, जेव्हा की प्रत्यक्ष मोदी अमित शहानी ती Shivsena आपल्यात विलीन करून घेतली नाही. त्या शिवसेनेचा जो गटनेता आहे एकनाथ शिंदे, त्याला त्याच्या पाठीशी फक्त चाळीस आमदार असतानाही आपले एकशे पाच आमदारांचा पाठिंबा देऊन त्यांना मुख्यमंत्री केलं. मग त्याच्यामध्ये दोष भाजपचा कसं काय तुम्ही देता? ज्या पद्धतीची मांडणी कुमार केतकर करायला लागले त्याच्यावरून त्यांना सुमार केतकरच म्हणावं लागेल. या सगळ्यांना कदाचित हा अंदाज आला असणार आहे की दोन हजार चार जूनला निकाल का लागणार आहे, त्याच्यासाठी पार्श्वभूमी म्हणून हे सगळं असं आत्ता बोलतायत. हे आत्ताच सांगतायत ई व्ही एम कसे मॅनेज झाले, निवडणूक आयोगानं जास्तीचं मतदान करून घेतलं, हे वाक्य कुमार केतकरांचं त्यांच्या या व्हिडिओतलं, तुम्ही तो जरूर पहा आणि ह्यांनी जे काही अकलेचे तोरे तोडले तारे तोडलेले आहेत ते समजून घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.